केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून काळे झेंडे दाखवण्यात येणार होते, परंतु पोलीस प्रशासनाला याची माहिती मिळाल्याने कृषी मंत्री येण्याचा अगोदरच त्यांनी सेनेच्या कार्यकर्त्यांना अटक केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी उबाठा गटाकडून आंदोलन करण्यात येणार होते. सेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत राज्य व केंद्र सरकारचा निषेध केला. यावेळी उबाठा गटाचे शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, सुनील सोनार, सुनील पवार, निंबा पाटील, आकाश वळवी, इम्तियाज कुरेशी, भक्तवत्सल सोनार, महिला आघाडी तालुका प्रमुख सोनल चौहान, सागर पाटील, दिनेश भोपे, राज पाटील, आनंद पाटील, घारू कोळी, छोटू चौधरी, योगेश पाटील, गुड्डू राठोड, गणेश पाटील, अभिसिंग राठोड यांच्यासह शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिवसैनिकांना पोलिसांनी अटक केली. Shri news Nandurbar.
Maharashtra सरकारने सरकारमध्ये येण्याच्या आत व शेतकऱ्यांचा सातबारा उतारा आम्ही कोरा करू, कोरा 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 अशी फडणवीस साहेबांनी भाषणात सांगितलं होतं. तर आता सरकार यायला 6 महिने होऊन गेलेत आणि 2 दिवस पूर्वी आपले जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत त्यांनी कर्जमाफीवर अशी प्रश्न केलेले आहेत. तर शेतकरीला कर्जमाफ केलं तर हे साखरपुडे करतात, लग्न करतात आणि शेतकरी कायम कर्जमध्ये दाखवतात. अशा एक महाराष्ट्राच्या कृषी मंत्रींनी आपल्या इथं वक्तव्य केलेलं आहे. आणि तसेच आज भारताचे कृषी मंत्री नंदुरबारमध्ये येत आहेत, पण महाराष्ट्र सरकारची जी दादागिरी चालली आहे, जे लोकशाहीमध्ये जे आंदोलन करतो आपण, त्या आंदोलनाला या शासनाने एकदम म्हणजे आम्ही आंदोलन करायला निघालो आणि शासनाने आम्हाला ताबडतोब अटक करायची सांगितली आणि आम्हाला आंदोलन करून दिलं नाही. याच्यामुळे हे शासन फक्त गोड बोलतं आणि लोकांचे काम करत नाही आणि खूप दादागिरीमध्ये आम्हाला अटक केलेली आहे. आणि याच्यानंतर इथले आमदार, खासदार कुठले बी असू द्या, कुठल्याही पक्षाचे असू द्या, शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय देत नाही आणि कुठला बी आमदार येऊ द्या, कुठलेही उपमुख्यमंत्री येऊ द्या, मुख्यमंत्री येऊ द्या, त्यांना नंदुरबार जिल्ह्यात आम्ही एंट्री देऊ देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.